करा. ऐका, आपल्या अमोल साहेब भुजबळ.
ए खाली बसून घ्या. ए ऐका जरा, सगळ्या खाली बसा जरा, एक मिनिट सगळ्यांनी बोलायचं बंद करा. बघा, जाणाऱ्याचा जीव गेलेला आहे आणि खूप अंतर्मनाच्या भावना असल्यामुळेच आपण सगळ्यांनी हे तातडीची बैठक लावलेली आहे. माझी विनंती आपल्याला आहे, तू तू मेमे करण्यामध्ये काही मजा नाही. प्रशासन काम करत असताना तुटपुंज्या व्यवस्थेमध्ये आहे आणि त्याला आपल्याला प्रबळ करायचं आहे, सक्षम करायचं आहे, आपल्याला मान्य आहे. भारत देशामध्ये ऑल डिपार्टमेंट्स, एमएसईबी पाहिलं, सगळे खात्यातली माणसं आहेत का हो? नाही. वॉटर डिपार्टमेंट नाही, फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही, मान्य आहे. आता हे संवेदनशील तालुका म्हणून किंबहुना या तालुक्याला आपण आपत म्हणून घोषित करून घेतलं. कधी झाला? मागच्या उन्हाळ्यामध्ये. आता उपाययोजना सूचनासाठी शासन आपल्या समोर आलेलं आहे. ही सगळी मंडळी शासन म्हणून आपल्या समोर आलेली आहे. प्रशासन, आम्ही सगळी मंडळी तुमच्या सूचनेचा आदर करण्यासाठी उभे आहोत. काही सूचना इतक्या सुंदर आल्या ज्या आमच्या डोक्यात सुद्धा नव्हत्या. रस्त्याच्या आणि लपन असलेल्या जागांची सगळी झाड झाडं डिपार्टमेंटनी काढलीच पाहिजे. किती चांगला मुद्दा आला. लपन म्हणजेच आपल्यावर हल्ला आहे. दुसरी गोष्ट, जिथं अंधार आहे तो अंधार मिटला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुस्पष्टता लक्षात येईल. म्हणजे आपल्याला कमीत कमी जखमी झालं तर वाचू तरी खरं. चांगला मुद्दा आलेला आहे पुढे. तिसरी महत्वाची गोष्ट आहे की आपण सर्वांनी सूचना केल्यापैकी अतिशय चांगल्या मुद्द्यांपैकी अजून एक मुद्दा तुम्ही चांगला रेस केलेला आहे की शेड्यूल वनचा जो प्राणी आहे, ज्याच्यावरती मी सुद्धा शासनाची अतिशय अतिशय गरमीच्या गेटावर मांडलोय की हा शेड्यूल वन मध्ये मांजराचा पिल्लू गेलं कसं काय? मांजराचा पिल्लू तुम्ही शेड्यूल वन पण हे बघा, मजबुरी साहेब इथं बसले, आम्ही सगळे आहोत, आपणच आमच्या आम्हाला ही सगळी ही जबाबदारी इथं दिलेली आहे. तुमच्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, शेड्यूल वन मध्ये नॅशनल फोरमने नॅशनल फोरमने त्यांना शेड्यूल वन मध्ये घेतले. ती त्यांची चूकच झालेली आहे, कारण हा मांजरीच्या प्रजातीचा एवढा वाढत चाललेला आहे की आपल्याला आता त्याला सांभाळणं मुश्किल झालेलं आहे. बरं, तुम्ही म्हणता तो वनामध्ये, याचा जन्मच आपल्या शेतामध्ये आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या सूचना आता काय आम्ही पाहतोय, अति लोकशाहीच्या सूचना म्हणजे एकमेकांचं भांडण मी पाहतोय. काही लोक गंभीर नाहीये, काही इथं बसून हसतायत, कोण गप्पा मारतायत, कोण मला एक सांगा साहेब, आम्ही आल्यापासून एक माणसाने तरी मोबाईल हात लावला का आज? आणि मी प्रशासनाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि जबाबदारी कोण घेत नाही, मी जबाबदारी घेतो. मेलेल्या माणसाच्या प्रती जबाबदारी व्यक्त करतो. बिबट मुक्त तालुका नाही केला तर राजीनामा हा शंभर टक्के माझ्या विधानसभेमध्ये दिला जाईल. काय असं मी काय असा तुमच्यातला माणूस मी असा आंडू पांडू नाहीये, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आज आमचं हृदय सुद्धा रडत असतं त्या कुटुंबामध्ये जात असताना.
जबाबदारी घेतलेली आहे ऑलरेडी, ताकीद दिल्या गेलेल्या ऑलरेडी आणि कन्व्हर्सेशन उंचीवर गेलेलं आहे. त्याच्या ताकदीने उपाययोजनेची कामं आता आपण हातात घेतले. आम्हाला हा माणूस खूप चांगला बोलला, ज्याची बहीण गेली ना, त्यांची बहीण गेली किंवा आता आपल्याकडे कालचं बाळ गेलं, काय म्हटले ते, आम्हाला जितकं सोसल तेवढंच बिबट्या आमच्यामध्ये ठेवा, तो आमचा आहे, पण आम्हाला जेवढं सोसल तेवढं. पण तो जर आमचा आज मानगुट धरायला लागला, आमच्या मुलाबाळांना अंगणातून घेऊन जावं लागला, आमच्या मुलांचं खेळणं बंद झालं. ताई दिवशी एक सुंदर वाक्य बोलले की आम्ही पिंजऱ्यात बसायचं, त्याने मोकळं फिरायचं, ही कोणती लोकशाही आहे? ही कोणती लोकशाही? आणि आरोप प्रत्यारोप कोणी कुणावर करायचे आज? माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, आज अतिशय संवेदनशील बैठक बोलवलेली आहे. मी प्रशासनाच्या वतीने माझी दिलगिरी व्यक्त करतो, मला मुंबईला यायला उशीर झाला, पण त्या मुलाला पहिले भावपूर्ण आदरांजली व्यक्त व्हायला पाहिजे होती, ती आमच्याकडून झाली नाही, त्याची सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या तमाम मायबाप जनतेची माफी सुद्धा मागतो. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि जे चांगलं आहे ते चांगलं आहे. आपल्याला नसबंदी करावी लागेल, साहेब बोलतीलच, मी त्यांच्या सुद्धा शंभर टक्के आम्ही दोघंही चर्चेमध्ये राहिलेलो आहोत. इथून मागं कोणी काय केलं, मी काय केलं, श्रेयवादाच्या ह्या लढ्या कधीच नव्हत्या, नाही या तालुक्यासाठी, तालुक्याला वाईट वळणच नाही आपल्या कधी, केव्हाच नाहीये. आजही आम्ही एका व्यासपीठावर आलो, तत्वाने आम्ही काही बोलू बाहेर, परंतु व्यासपीठावर आलो मात्र आम्ही सगळे सन्मानपूर्वक आणि आम्ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आहोत. मेहरबानी करून राजकीय आम्हाला कोणीच पाहू नका आज. त्यामुळे माझी विनंती राहील, आपल्या सूचना आल्यात त्या नोंदवल्या गेलेल्या आहेत, त्या सूचनाचा आदर केला जाईल. आणि पहिली प्रायोरिटी काय असेल तुम्हाला माहित नाही, मी अजून पुढे पुढे काय करणार हे मी आज तुम्हाला सांगत नाही, हे महाराष्ट्र बघेल उद्या. हटणाऱ्यापैकी आम्ही नाही आहोत. शिवरायांच्या माती जर आमच्या भाळाला लागली असेल तर आम्ही हटणाऱ्यापैकी मुळीच नाही. आलेल्या संकटाला सुद्धा दोन हात करायची तयारी झालेली आहे. परंतु बिबट मुक्त याचा अर्थ असा आहे की आम्हाला जर हल्लेच आम्हाला त्याचे आम्हाला कधी कधी मला कोणतरी म्हटलं म्हटलं विजय राऊत चांगलं बोलले, कधी कधी दोन दोन तास बसून असतो, आमच्याकडे बघत सुद्धा नाही, आणि कधी डोकं फिरलं का अंगणामध्ये येतो आणि बाळ घेऊन जातो. म्हणजे तो मोडी प्राणी आहे ना हा. पण मग आपल्याला खातो की नाही माहित नाही, पण रक्त तर मात्र घेतो, नरडीचा घोट घेतो आणि माणूस सोडून पळून जातो. तो तसंच सोडतो साहेब, परत तसंच सोडून जातो अतुलराव. त्यामुळे माझी विनंती आपल्या सभागृहाला एवढीच आहे, सगळे आपण हुशार शहाणे आणि खरोखर आमच्याबरोबर सगळी काम करणारी मंडळी आहात. माझी आपल्याला नम्र विनंती आहे, आपल्या सूचना नोंदवल्यात. पहिली आपली मागणी काय असेल, तर ह्या संपूर्ण अति अतिभार झालाय हा बिबटचा, आता आम्ही सहन करणार नाही. पहिला नारा अख्ख्या जुन्नर तालुक्याचा काय असेल, खासदार साहेब इथं बसलेले आहेत, उपाययोजना करू, नसबंदी करू, सगळं काय करू, त्याला टॅग जी टॅग लावू, अजून काय करू, पण आम्हाला शंभर आम्ही बघा आता ते तुमचं बिबटचं केंद्र सुद्धा आम्ही वाढीव केलेले आता, त्याच्यामध्ये संख्या आता चाळीसच्या ऐंशीवर, ऐंशीच्या आता एकशे चाळीसवर जातील, तर ठीक आहे, तो उपाययोजना भाग नाही, आपण त्याला बाबा पुढे सोडायचं नाही म्हणून आतमध्ये घ्यायचा हा मी या विकासावर बोलत नाही आता, या काही गोष्टीवर काय आम्ही वाढवणार ते जाऊ द्या, आपल्याला त्रास नको ही भूमिका आहे आपली. आता आमचा पहिला आता एकच नारा आहे सगळ्यांचा मिळून की जुन्नर तालुका बिबट्याला सहन करणार नाही आणि बिबट मुक्त जुन्नर तालुक्याचा पहिला नारा हा महाराष्ट्राच्या उंचीवर असणार आहे. त्याच्यासाठी काय करावं लागेल हे तुम्हाला आता पुढे पाहायला मिळेल. आपल्या सर्वांची हे रणनीती आखली जाणार आहे. मी हे जे आता मान्यवर मन आहेत हे पण आपल्या सूचना मांडतील, आपल्याशी बरोबर व्यक्त करतील. मी काय आता बोलणार नाही, जे बोलायचं ते माझ्या हृदयात होतं ते मी सांगून टाकलं. मी पर्यंत आशाताईला विनंती करेन. नंतर आदरणीय माऊली शेठ तुम्हाला बोलायचं आहे, एक मिनिट जरा, आता कोण आहे आता होय शेठ तुम्हाला बोला, एक मिनिट जरा ऐका जरा, थांबा. सूचना आता वेगळं, एक मिनिट जरा ऐका, बोलला म्हणून नाही, सूचना काय काय ॲग्रीड आहे, ॲग्रीड आहे, मान्य आहे, त्याच्यात पाडून चालले. आपलं काय म्हणणं आहे? एक मिनिट जरा ऐका, तुमचं म्हणणं एकदा पटलंय आम्हाला.
संबंधित
ऐका, सरपंच साहेब बोलताय, स्वप्नील तुला पण बोलायचं, दोन मिनिटं जरा बोला ना.
संबंधित ठाकरवस्ती असेल त्या ठिकाणी एकांकित घर असतील त्या ठिकाणी सौर पॅनेलचे दिवे खऱ्या अर्थाने वन विभागामार्फत असेल किंवा शासनामार्फत असेल तर ते आम्हाला जे क्षेत्र ज्या ठिकाणी गावं संबंधित केले त्या ठिकाणी मिळाले पाहिजे.
एक सेकंद ऐका, चांगली सूचना. आज आपण जिथे जिथे एकटी घर आहेत किंवा जिथं आपल्याला वाटतं की सुरक्षा आली पाहिजे, तर आता सोलर फॅन्सिंग म्हणून आता आपल्याकडे ठाकरे साहेब शासनाने आपल्याला त्या ठिकाणी तीस हजार रुपयाची प्रत्येक त्याला फॅन्सिंग करण्यासाठी पैसे दिले आणि सात हजाराचे आठ टाकले. मी आपल्याला सांगतो त्या सगळ्या घरांचे सात हजार रुपये सुद्धा आमचा शेतकरी आशाताई देणार नाही. शंभर टक्के मोफत द्यायची जबाबदारी शासनाची राहील एवढं तुम्हाला आज सांगतो. एक मिनिट
सोलरचे दिवे पाहिजे दादा, ते तर सात हजार रुपये माफ केलेच
म्हणून द्यायचं दिवे ते पण
बरं का?
पाहिजे जे शेतकऱ्याला.
हे ऐका, एक थांबा ना, थांबा. सूचना फक्त उद्या मग ताईंना बोलायचं, आपल्या सगळ्यांना मोकळं व्हायचं. थांबा, सूचना
ते सात हजार रुपये तर ते माफच करा. जे सात हजार रुपये तीस कंपाऊंडला भरावं लागतात, तीस हजार
हे ऐका रे माऊली शेठ, एक मिनिट जरा. हा,
तीस तीस हजार रुपयाचं जे कंपाऊंड भरतो आपण इलेक्ट्रॉनिक, त्याचे सात हजार रुपये आपल्याला सरकार जमा भरावं लागतात, तर ते हा माफ करा.
ते माफ करू आम्ही, चला पुढे
आणि सौर दिवे वाडी वस्त्यांवर पाहिजे.
द्यायचं सांगू आपण, बोला.
दादा, जे की पूर्व पट्ट्यामध्ये बिबट पकडले जातात, दोन महिने किंवा एक महिना माणिकडोह सारख्या ठिकाणी ठेवले जातात आणि नंतर पुन्हा मालशेत परिसरात सोडले जातात.
ते जाऊ, तो विषय संपलेला आहे, आपण पुढे जा सूचना.
ऐका ना साहेब, सूचना तर ते ज्या घनदाट जंगलामध्ये राहत नाही, ते ज्या गाव वस्तीकडे येत असतात. आज आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये डोंगरावरती काही काही ठिकाणी वस्ती आहे.
एकही बिबट्या तुमच्या आजच्या शब्दापासून, आजच्या दिवसापासून, आजच्या वेळेपासून एकही बिबटा पकडीला सोडला जाणार नाही. मी सही करून तुम्हाला देतो आजच्या तारखेपासून. पुढे बोला राजेश.
दादा, आता हे पिंजऱ्यांबद्दल बरेचसे वाढवायचे प्रयत्न चाललेत, पण मुळात अं, जे पिंजरे आहेत तेच अं, ज्या म्हणजे अं, चांगल्या स्थितीत नसू द्या, पण ते ओळखीचे झालेले आहेत.
ते बोलले नाही धुवायचे.
मुळात त्या पिंजऱ्यांचं डिझाईन कसं बदलता येईल म्हणजे
हा बरोबर बोललेले आहे.
हा दादा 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 इकडं.
आमच्या शेतात पंधरा दिवस झाले पिंजरा लावलाय, रोज वाघ तिथे येऊन बसतो, रोज
ठीक आहे, चला
हा
अंडी ठेवून जातो.
सूचना सूचना आली आहे.
ऐका, आपल्याकडं दादा.
एक मिनिट स्वप्नील, तो परत परत
दादा, एकच सूचना, एकच एकच सूचना आहे फक्त, मला खूप महत्वाची वाटते ती. काय आहे, तुम्ही आता खूप सेन्सिटिव्ह विषय मांडला.
ऐका रे राजा तो
आमच्याकडे ग्रामपंचायत स्तरावरती ग्राम सुरक्षा यंत्रणा काम करते.
बरोबर
पोलीस आम्हाला त्या अलर्ट करतात, सगळ्या सदस्यांना ते माहीत असेल ग्राम सुरक्षा यंत्रणा. तर ती जर वन खात्याने अडॉप्ट केली तर आम्हाला बिबट्या दिसलाय हे आम्हाला इमिजिएट सांगता येईल, वन खात्यावर ॲक्शन घेऊ शकतं. ओव्हरऑल सगळ्या गावामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा ॲक्टिवेट झालेली, सीओने पी केलेली आहे, त्याचे पैसे ग्रामपंचायत भरतं किंवा ते ॲक्टिवेट जिल्हा परिषद स्तरावर झालेली आहे. नंबर एक. नंबर दोन, आता जी घरं अतिशय संवेदनशील आहेत, म्हणजे आपण अनेक सीसीटीव्ही फुटेज बघतो की ज्याच्यामध्ये बिबट्या आला, कुत्र्याला उचलून घेऊन गेला, लाईट आहे ना तिथं, तरी पण तो नेतो.
येतोय
मग त्या संवेदनशील घराच्या भोवती तारेचं कंपाऊंड ग्रामपंचायत किंवा वित्त आयोगाचे निधी आहेत की माझ्या वार्डमध्ये दोन घरं अशी होती की त्या घरापुढे ऊस आहे डायरेक्ट, बिबट्याला डायरेक्ट दारात येऊ शकतो, त्या ठिकाणी आम्ही कंपाऊंड करून दिलं लोकांना. असं जर आपण ओव्हरऑल तालुक्यामध्ये जर आपण घरोघरी शौचालय ह्या धर्तीवरती ते शौचालय बांधून दिले लोकांना, तशी घरोघर सर्वे करून तुम्ही कंपाऊंड तर द्या, बिबट फक्त होईल तेव्हा होईल, बिबट्या जाईल तेव्हा जाईल, तुर्तास
सर. तुमची सूचना सूचना ऐका, याला उत्तर असेल. मी आताच बोललो. आता आम्ही सहाशे ऐका ना, वन वन खात्याने सहाशे घरं आयडेंटिफाय ऐका रे राजांनो, ऐका, कंपाऊंड सहाशे घरं आयडेंटिफाय झालेली आहेत, त्यातली दीडशे घरावर ऑलरेडी त्यांनी काम केलेलं आहे.
कंपाऊंडसाठी म्हणजे
आता ते कसं होतं, सात हजार बाळाच्या मुद्द्यावर आपण थांबलो होतो. आता आपण ते मुक्त करायचा निर्णय केला. आता आपण जशी सहाशे घरं फॉरेस्टची जर आयडेंटिफाय केलेली आहे, माझं म्हणणं आहे की आपण या ऐका, नाही नाही तुम्ही सर्व ऑल गावं आपण म्हटलं की आता आपत्कालीनमध्ये आलेले.
सेन्सिटिव्ह गावामध्ये, सेन्सिटिव्ह गावांमध्ये
माझं म्हणणं की जिथं जिथं तुम्हाला असं वाटतं ना गावाला म्हणून तिथल्या सरपंच उपसरपंच आयडेंटिफाय करायचं मी तुम्हाला अधिकार देऊन टाकतो आज प्रशासनासमोर. कितीही घरं होऊ द्या, त्या सगळ्या घरांना आणि मोजक्या आणि महत्वाच्या घराला आयडेंटिफाय तुम्ही एकदा लिस्ट दिल्यानंतर प्रत्येक असलेल्या त्या सगळ्या घरांना आपण शंभर टक्के सोलर म्हणजे जो झटका लागतो ना तो आपण देणार आहोत.
कंपाऊंड, ताराचं कंपाऊंड द्या.
तर त्याच्यामुळे आपली सुरक्षितता वाढणार आहे.
हा, तिसरं एक छोटं, एक एक शेवटचं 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 मी संपलं माझं शेवटचं दादा, शेवटचं शेवटचं एक शेवटचं मला जे वाटतं ते सांग
अरे बोललोय, अरे याच्यामुळे आम्ही बोलायला खाली देत नाही राजांनो.
दादा, शेवट एक एक सूचना होती फक्त.
दादा बोल ना पटकन, थांबा. बोल, काय अरे करतो राजा.
दादा, आमदार साहेब, मी काय म्हणतो, आज आम्हाला इथे ऐकायला बोलवलंय.
आज
हॅलो.
आमची भावना काय आहे तुम्ही ऐकून घ्या.
सूचना ऐकल्या,
कुठेतरी जायचे, वेळ होतोय म्हणून आवर्त घेऊ नका.
मी नाही कुठे जाणार बाबा, मी मुंबईला एवढ्यासाठी आलोय.
हा, मग तेच आमचं म्हणणं आहे.
आम्हाला कुठे जायचं नाही, फक्त सूचना असेल तरच सांगा,
ए
नक्की
ताई, एक मिनिट
नाही तर भाषण नाही.
नक्की सूचना आहे, सूचना आहे,
तो बोलल्याप्रमाणे भाषण नाही.
ए
त्याची कल्पना आम्हाला आहे.
रामपूर शहरात
तू रात्रभर चालवशील तू मीटिंग.
नाही नाही, पण ऐकून तर घ्या ना, आम्हाला ऐकायला बोलवलंय ना.
काय सूचना मांडतो? उपाययोजनेची मीटिंग सांगितली आणि त्याच त्या सूचना मांडताय तुम्ही. उपाययोजनेची अधिकारी बोलवले इथं, त्यांना अधिकार मिळाले पाहिजेत.
उपाययोजना उपाययोजना ऐका साहेब, साहेब एक मिनिट जरा.
आपल्याला त्या गोष्टी करायच्या, तुमच्या त्याच गोष्टी आहेत, मला माहित नाही
एक मिनिट बोलू द्या.
उपाययोजना नाही नाही उपाययोजना साहेब हा विषयच नाही आजच्या मिटिंगचा.
सांगितलेल्या गोष्टी.
हा
मी स्पष्ट सांगतो, उपाययोजना हा विषयच नाही. ही मिटिंग बैठक ही मिटिंग बोलवण्याचं एकमेव कारण असं आहे, कुमशेतमध्ये जो काही जीवित हल्ला झाला आणि तो जीवित हल्ला,
नाही हो, हो एक मिनिट सरपंच, ऐका
हो.
एकच मिनिट ऐका ऐका, या
ऐका, हे बघा पुन्हा तुम्ही चुकीच्या, एक मिनिट ऐका जरा सरपंच, एवढा आहे बघा, असं नाही. एक तुम्ही लक्षात घ्या, ज्या दिवशी ही घटना घडली, ही घटना सर्वसामान्यांच्या घरात आणि सर्वसामान्य जनतेतून घडलेली आहे. आणि ह्याच्या नंतर आपण वारंवार इथून मागं सुद्धा मला सांगा, हा तालुका आपण एक मिनिट माझा सांगा, हा मुद्दा तुम्हाला मी सांगतो काय, आपण एक मिनिट हो, हा तालुका आपण सहज घोषित झाला का हो अख्ख्या महाराष्ट्रात?
माझा मुद्दा मुद्दा वेगळा आहे, माझा मुद्दा वेगळा आहे, तो मुद्दा नाही दादा,
नाही नाही, प्रशासनाने केला का?
तो मुद्दा आमचा नाही. आमचा मुद्दा असा आहे,
ऐका, आपण ज्या वेळेला ठेसा खातो, आता आपला अंतिम स्वरूप संपलेला आहे, आपण आता बिबट मुक्ताच्या दिशेने पाऊल टाकलेला आहे.
मुद्दा आमचा तोच, आमचा मुद्दा तोच आहे.
त्यामुळे
गेली पंचवीस वर्ष जे काय वन खातं असेल,
अहो जाऊ दे, पंचवीस ते आपला बिबट मुक्ताचा विषय घेतलेला आहे.
सरपंच बोलू द्या जरा, आलं का लक्षात?
चला
जाऊ द्या ना, आम्हाला बोलवतच नाही.
आज तुम्ही तुम्ही ठरवायचं, तुम्ही तुम्ही ठरवायचं काय करायचं, काय करायचंय, बसा.
नाही नाही, तुम्ही बोलताय कुठल्या दिशेला? सगळ्या तालुक्याचा प्रश्न आहे. नाही नाही, संपूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत बिबट मुक्त तालुका झाला पाहिजे, याच्या पलीकडे दुसरं काही माहित नाही. आणि तो कसा करायचा आहे त्याच्यासाठी कोणाला सूचना देता येत असेल तर त्यांनी ती द्यावी.
पंचवीस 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 वर्ष उपाययोजना चालू आहे, आजपर्यंत मानव हल्ले थांबलेत का?
ए पंचवीस नका सांगू. अहो साहेब, पंचवीस वर्षात पंचवीस वर्षामध्ये पंचवीस वर्षामध्ये बिबट्या किती होत्या आणि आज बिबट्या किती आहे पंचवीस वर्षापूर्वी?
मानव हल्ल्याचे या उपाययोजनांनी मानव हल्ले थांबतील ना, त्या उपाययोजना करा. ते प्रशासन शासनाने उत्तर द्यावं. हा, त्यांनी शासनाने केलं पाहिजे.
अरे बसरे बाबा, बोलू द्या अरे तू काय बोलतोय मला कळलं नाही, काय बोलतोय तू,
हे लोकांना काय माहिती, त्यांना काय माहिती, त्यांना काय माहिती या उपाययोजना?
काय बोलला कळत नाही.
बोलू का?
एक मिनिट, एक मिनिट, शांत राहा बरं जरा, पाच मिनिटं शांत राहा.
एक मिनिट माझ्या सूचना ऐका. ज्या समाजाचं बाळ गेलंय त्या समाजाचं मी प्रतिनिधी आहे.
याच्या आधी पण ज्या काय घटना घडल्यात त्या माझ्या समाजाभोवती घडल्यात. याच्यामध्ये आरोपी कोण आहे तो निश्चित झाला पाहिजे. प्रशासन आहे का लोकप्रतिनिधी आहे?
लोकप्रतिनिधी आहे, खटला दाखल केला पाहिजे पहिला.
बरोबर.
मी आपल्याला विनंती करतो, आज सगळ्या जाहीरमध्ये आहे, माझं म्हणणं एकच आहे, मला बिबट मुक्त करायचं, आपली साथ मिळेल सर्वांची. बिबट मुक्त करायचं आपल्या सर्वांना.
आणखी एक सूचना आहे, थांबा. आणखी एक सूचना आहे, थांबा एक मिनिट थांबा.
मला सुद्धा वाटतं अनेक बाळा जायला नाही पाहिजे तो पुढच्या काल कालखंडामध्ये.
आणखी एक सूचना आहे मॅडम, या बिबट्याचं नाव काय आहे? जो जुन्नर तालुक्यामध्ये ऊसात येतो त्याचं नाव काय आहे? शुगर केन बिबट्या तुम्ही म्हणता ना, वर लिहिलं काय मानव बिबट संघर्ष उपाययोजना पाहिजे होती, ते नाव चुकीचं आहे.
येस,
हे एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
बरं ठीक आहे,
आता बिबट्या राहतो कुठे? ऊसाच्या वावरात. त्याचा आदिवास नष्ट होण्यासाठी किंवा बिबट्या तिथनं बाहेर निघण्यासाठी, बिबट्या ऊसामध्ये नाही राहिला पाहिजे, त्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने काय उपाययोजना केल्या?
एवढाच प्रश्न आहे.
अजून आहे.
हा प्रश्न खरा आहे.
आता आपण इथे आरोप निश्चित करणार नाही, तर मला म्हणायचं आहे की जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत आणि जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांच्यावर आरोप न करता त्यांनी काहीतरी जबाबदारी घेतला पाहिजे.
घेतलेली आहे.
या ठिकाणी जबाबदारी घेऊनच बोलतो डॉक्टर साहेब.
एक एक नाही, एक मिनिट, माझ्या सगळ्या सगळ्या सूचना ऐका, नंतर माझ्या बोलू नका. आता टाईप वन मधनं टाईप टू मध्ये जाण्यासाठी हे सेंट्रलचं आहे. पुढच्या पंधरा दिवसामध्ये खासदार साहेबांनी यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे, ते सांगतोय मी, ऐकून घ्या तुम्ही काय बोलले.
ए सांगा सांगा टाक सांगा.
त्यानंतर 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 तालुक्यामध्ये तालुक ऐका तो ऐका एक मिनिट. त्यानंतर तालुक्यामध्ये जे काही तुम्ही हजार तालुक्यामध्ये तुम्ही जे काही हजार कुटुंब निवडली त्यांना लागणारा निधी आपण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्याकडनं दर महिन्यात जी काही मिटिंग होते त्यांना तात्काळ भेटली पाहिजे. यासाठी आदरणीय अतुल दादा आणि आदरणीय शरद शरद दादा यांनी जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतंय. आणि जे काही बिबट्या ट्रान्सलोकेट करायचंय, ट्रान्सलोकेशनचा जो काही विषय आहे तो विषय वन वनमंत्र्याचा आहे. त्या वनमंत्र्याची जबाबदारी आदरणीय आसिफ बुटके यांनी घेतली पाहिजे. आणि आपली जबाबदारी काय आहे? गेल्या पंधरा दिवस पंधरा वर्षापूर्वी ठाण्यामध्ये जे काही संजय गांधी नॅशनल पार्क आहे त्याच्या आजूबाजूला खूप सारे बिबट्यांचे हल्ले व्हायचे. त्या ठिकाणी सर्वसामान्य लोक एकत्र आली, त्यांनी काही एनजीओ स्थापन केली. एनजीओ स्थापन नाव काय होतं? Mumbaikars for Sanjay Gandhi National Park. या धर्तीवरती संपूर्ण तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना एकत्र घेऊन तुम्ही काही उपयोजना करणार आहात किंवा नाही, या माझ्या सूचना आहेत. या सूचना आरोप न करता तुम्ही जबाबदारी घ्यावी ही विनंती.
धन्यवाद. ए महाराज,
माझ्यानंतर महाराज बोलणार आहे, महाराज आहे ते, त्यांना शेवटी ठेवलं पाहिजे.
सांगायचं तात्पर्य असं आहे की जीव आत्ताच नाही गेलाय, आपण सारखं याला सामोरे जातोय. आपण उमरजला गेलो, आपण प्रत्येक ठिकाणी गेलोय, कुठे नाही गेलो, सगळीकडेच ही परिस्थिती आहे. आम्हाला बिबट्या मुक्त तालुका पाहिजे, याच्या पलीकडे आम्हाला बाकीचं काय ऐकायचं नाही. ठाकरे साहेब आज इथे आले, मला तुम्हाला एकच सांगायचंय की ज्या अधिकाऱ्याकडनं आपल्याला करून घ्यायचंय त्यांना आपल्या भावना सांगायच्या आहेत. परवाची जी मीटिंग आपली झाली, म्हणजे तुम्ही आपण जे बसलो त्याच्या दुसऱ्या दिवशी घटना घडल्यावर त्यावेळी तिथे काय ठरलं की आपल्या या मीटिंगला काय अर्थ नाही, आपण सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांना बोलवायला सांगितलं, बरोबर आहे, त्यांच्या भावना समजून घेतल्या. परंतु या ठिकाणी त्याच्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे. आता अमोलजी तुमची जबाबदारी फार मोठी आहे, कारण इथे राज्य आणि केंद्रामध्ये तिथे आपल्याला लढाई लढायची आहे, तर आम्हाला सांगितलं पाहिजे की याचा उपाय काय आहे. आहे ना माझ्याकडे, मी सांगते ना, कारण त्याचा अभ्यास करावा लागतो, त्याच्यावर समजून घ्यावं लागतं. दिल्लीची वारी केली, जेव्हा शरदजी बसले तिकडे उपोषणाला, तेव्हा मी दिल्लीत जाऊन प्रल्हाद सिंग पटेल यांनी मला तिथे मंत्र्यांबरोबर भेट घालून दिली, चर्चा केली, त्याच्यामध्ये पर्याय आहे. आता काल सुद्धा गणेश नाईकांशी मी चर्चा केली. गणेश नाईक भाऊला म्हटलं, भाऊ आमच्याकडे आंदोलन होणार आहे आणि आंदोलन होत असताना तालुका बंद राहणार आहे, आम्ही एक दिवस तालुका बंद करणार आहे, आम्ही म्हणजे सर्व पक्षीय. डॉक्टर साहेब तुम्ही त्या दिवशी जे तिथे बोललात ना आरोपी कोण, तर मी खाडेंना त्या दिवशी म्हटलं होतं त्या मीटिंगमध्ये की खाडे तुम्हाला आरोपी केलं पाहिजे, तुम्ही तालुक्याचे अधिकारी आहात आणि जेव्हा घटना घडते तुम्ही त्यांचे रक्षक आहात, तुम्ही त्यांचं संरक्षण करता, आमचं संरक्षण कोणी करायचं? मग तुम्ही केलंय तर डॉक्टर बोलले बरोबर, मी ह्या भाषेत बोलले ना की डॉक्टर बोलले ते बरोबर आहे की याचा आरोपी कोण आहे, कुठलाही गुन्हा घडतो त्याचा आरोपी पहिला पाहिला जातो, त्याला पकडलं जातं. या ठिकाणी आम्ही तुम्हाला आरोपी समजतो आणि त्यांनी ते ऐकून घेतलं, ऐकून घ्यावं लागलं, पर्याय नव्हता. आता सुद्धा आम्ही सांगतोय की आपल्याकडे पर्याय आहे, त्या पर्यायाकडे जरा पहा. त्या पर्यायाकडे तुम्ही पाहिलं तर निश्चितपणाने काल गणेश नाईक साहेबांनी स्वतः फोन घेतला. मी म्हटलं भाऊ आमच्याकडे आंदोलन होणार आहे लवकरच, तालुका बंद करणार आहोत कुठल्याही परिस्थितीत. मला म्हटले काय झालं ताई, तर मी म्हटलं भाऊ तीन दिवसापूर्वी आमचं एक बाळ या ठिकाणी आमच्या ठाकर समाजातल्या एका महिलेचं एकुलतं एक बाळ दारातून घरातून नेलंय, किंवा आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं, त्या आईला ते बाळ परत मिळेल का? नऊ महिने पोटात ठेवून ती जन्माला घालतेय आणि तिचं बाळ तिला म्हणते की आई माझं अक्षर बघ किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. ती स्वयंपाक करत होती, भाऊ तिला बघता आलं नाही, कळलं का? आणि तेवढ्या वेळात ते घेऊन पण गेलं, तिथे बकऱ्या बांधलेल्या होत्या, त्या शेळ्या मेंढ्या, पण त्याला नाही हात लावला त्याने, त्या बाळाला उचललं आणि घेऊन गेला. म्हटलं अशी परिस्थिती आहे, आम्हाला एनी how आंदोलन करणारच, पण तुम्हाला काय करता येतं बघा. ते म्हणाले तुमच्याकडे काय सूचना असतील तर मला ताबडतोब लिहून पाठवा. मी ताबडतोब सूचना तयार केल्या आणि हे पत्र भाऊंना लगेच मी पाठवलं. भाऊंनी किती वेळा तुम्हाला पाठवलं?
ठाकरे साहेब इमिजिएटली ना, याच्यात मी सरळ सरळ लिहिलंय की हे जसे पहिले तुम्ही दहा बिपट दिले, बरोबर, अंबानींना दहा दहा बिपट दिले, त्यांच्याकडे जवळजवळ तीन हजार हेक्टर जमीन आहे गुजरातमध्ये. दुसरं कुठलंही राज्य घ्यायला तयार नाही. आम्ही सगळे प्रयोग करून बघितलं जेव्हा हे उपोषणाला बसले होते तेव्हा. आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर सुद्धा मला कळलं की त्या ठिकाणी आज जर आपण दहा दिले ते शंभर नेऊ शकतात, दोनशे पण नेऊ शकतात. आपण तो प्रयत्न केला पाहिजे. भाऊंशी मी बोलली आहे फोनवर, त्यांना पत्र सुद्धा लिहून पाठवलंय की भाऊ हा प्रयत्न तुम्ही करा, ही मीटिंग करा, खरोखर तुम्ही करू शकता, तुमच्यामध्ये ती हिंमत आहे आणि ती तुम्ही दाखवाच, आम्हाला आनंद होईल. पण आम्ही आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण आम्ही आंदोलन केलं नाही तर तुम्हाला जाग येणार नाही. आणि आता आम्ही जीव गमवायला मोकळे नाही. आणि त्याच्यामुळे काल त्यांनी ताबडतोब सांगितल्यावर लगेच मी पत्र पाठवलं. पत्र पाठवल्यानंतर त्यांनी लगेच ठाकरेंना एका मिनिटात पाठवलं, एका मिनिटात. आणि एका मिनिटात ठाकरेंचा मला फोन आला की ताई आम्ही उद्या येतोय. त्यांना मी सांगितलं उद्या मीटिंग ठेवली आहे, म्हणजे माझी आजी आमदारांनी मिळून वन विभागाशी चर्चा करून आम्ही लोकांनी मीटिंग ठेवली आहे. सगळ्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधी म्हणजे प्रत्येक गावचा सरपंच, कारण तुमच्याशिवाय होणार नाही. आज जगन्नाथाचा रथ आहे, तो न्यायचा आपल्याला ओढत. आणि म्हणून त्या ठिकाणी त्याच दिवशी निर्णय झाल्यामुळे आज आपण सगळेजण एकत्रित आहोत. काय चव्हाण, बरोबर ना? पण याच्यामध्ये जसं मुजावरचं नाव घेतलं की मुजावर साहेबांनी कसं काम केलं की खरोखर सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे प्रत्येक ठिकाणी, नारायणगावमध्ये पण त्यांनी त्याच पद्धतीने केलं. फार म्हणायचे काय नका देऊ मला, पण तेवढे सीसीटीव्ही लावा, म्हणून तुम्हाला बोलवलं. का तर जबाबदार व्यक्ती आहे का खात्याचा, डीवायएसपी ते पाहिजे होते आता. त्याचबरोबर एमईसीबी लाईट जाते संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी, आता नवरात्र उत्सव आहे, महिला रात्रीच्या बाहेर पडतात. म्हटलं या सगळ्याला एकच उत्तर काय अतुलजी, आपल्याला बिपट मुक्त तालुका करायचा आहे आणि पकडायचं परमिशन आम्हाला मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे. आपल्याला पकडता येत नाही, आपल्याला त्याच्यासाठी ठाकरे साहेबांनी सांगायचंय काय करायचंय, प्रस्ताव तयार करायचा आहे. आणि तिसरी गोष्ट, कोण कोण किती लोक बोलली हो नसबंदी नसबंदी नसबंदी, खाऊ आहे का तो हा, त्याच्यासाठी इथला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा प्रस्ताव तिकडे दिल्लीमध्ये गेला पाहिजे, बरोबर ना अमोलजी? आणि तिथे ते आता सांगतील त्यांच्या भाषणातून, तिथे गेल्यानंतर तिथल्या सभागृहामध्ये तो पारित झाला पाहिजे. बैलगाड्याची केस किती वर्ष लढलो, केसेस आहेत ना अंगावर, मग त्याच पद्धतीने हा प्रश्न, आणि ते सुद्धा नसबंदी कधी प्रायोजिक तत्वावर, तुम्हाला मिळणार नाही कायमस्वरूपी करायला, प्रायोजिक तत्वावर मागायचं आणि आपल्याकडचं संपवायचं, एवढं जरी आपण केलं तरच हा तालुका बिपट मुक्त होईल. आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या दोन तीन गोष्टी करायच्या आहेत, हाच पर्याय आहे. आणि या पर्यायामध्ये ज्या काही सूचना, काहींनी खूप छान सूचना केल्या की जसं झाडाच्या म्हणजे रस्त्याच्या कडेला एवढी झाडं आहेत, पीडब्ल्यूडी बिलकुल आता काम करत नाही. पीडब्ल्यूडी पहिले सगळे कंटण्या झाडं काढून द्यायचे, पण आता त्यांचं काम बंद झालेलं आहे, ते चालू करायला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांना सूचना गेल्या पाहिजे, त्यांच्याकडनं तुम्ही तुमची मदत घ्या. पण तुम्ही डिपार्टमेंट एकामेकाशी घ्या ना मदत आणि करा ना त्या सगळ्या गोष्टी. आम्हाला हेच अभिप्रेत आहे की आम्हाला इतक्या वेळा बोलवून सारखं बोलायला लावू नका. आमच्या आमच्यात मग हे होतं, वन समिती प्रत्येक गावात आहे, ती किती जागरूक आहे. माझ्या गावचे सरपंच सदस्य बसलेले आहेत. अक्षरशः आमच्याकडे आग लागली ना तर पाच मिनिटात पन्नास पोरं जमतात आणि वर जाऊन फुकट नाही तुकारामाचा पुरस्कार घेतला महाराष्ट्राचा, कारण तेवढी मेहनत केली आहे. आणि कोणीतरी येतं जाणून बुजून. आता एक मादी आहे भाऊ, आणि ती मादी आहे ना, तिचं कास आता जमिनीला टेकते बिबटेणीची, चार पिल्लं होतील तिला. आता माझ्या वैष्णवधाम आणि येणेरेमध्ये त्या डोंगरावरती आहे, तुम्हाला लगेच दाखवतो. आता ह्यांना काय माहित नाही का? यांनी तिला घ्यावं, तिचं संगोपन करावं, पण ती पिल्लं तिकडेच काढून, कारण ती बाहेर पडली त्या पिल्लांसाठी ती कितीतरी अटॅक करेल, कितीतरी लोकांवर हल्ले करेल. त्यामुळे त्याची दक्षता तुम्ही तशी घ्या ना, त्या का घेत नाही? त्याच्यासाठी का तुम्ही ओरड करत नाही? प्रत्येक सरपंचाला माहिती पाहिजे की माझ्या कुठल्या विभागात काय आहे. आणि त्यांनी सांगितल्यानंतर वन विभागाने अजिबात कंजूसी केली नाही पाहिजे, पैसे पाहिजे दिलं पाहिजे. हे कामं करतात कळतं का कुठे? यांनी कुठे बंधारे बांधले दिसतात का आपल्याला? यांची कुठलीही कामं आपल्याला दिसत नाही. मग त्याच्यापेक्षा त्याच्यात पैसा घालवण्यापेक्षा माणसाला जीव वाचवण्यासाठी घालवा. आणि मेल्यानंतर पैसे वाढवले बोल याच्यावर कोणी बोलायचं नाही, कारण गेलेला जीव तुम्ही आम्हाला परत आणून देणार नाही आहात आणि आम्हाला आमचा जीवच घालवायचा नाहीये, त्याच्यासाठी ही मीटिंग आहे. आणि म्हणून बिबट मुक्त हा तालुका झालाच पाहिजे, त्याच्यासाठी आंदोलन हे होणारच, आपल्याला ते करायचंय, त्याच्याबद्दलच सगळे बोल.